हा मित्रांनो, माझं नाव आकाश बनकर, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे तेवीस मे दोन हजार पाच आणि आज सकाळच्या वाजले अकरा वाजून एकोणीस मिनटं. तर आता आपण अर्निंग चालू करतोय. भाऊ आता आला कामावरनं रात्री. आज रात्रभरपासूनच पुण्यात पाऊस चालूच आहे, आता पण रिमझिम रिमझिम चालू आहे. तर बघूया काय रेट येते uber आज, चांगला रेट आहे की नाही, आणि बघूया आपला टार्गेट आज किती वेळात कमी कंप्लीट होतोय. तर आपण घरात तर निघालो आता आणि पहिलीच ट्रिप आपल्याला लागली आहे भवानी पेठला ड्रॉप करायचं आहे. एक किलोमीटरवरनं काय पिकअप आहे, अं, काळेवाडी चौकाच्या अलीकडनं कुठंतरी, आणि त्याचे आपल्याला अं, तीनशे काहीतरी रुपये दाखवलेले. तर बघूया कस्टमरला ड्रॉप केला किती भेटत आहे. तर शेवटची जी जी ट्रिप आपण ड्रॉप केली ती भवानी पेठला, ते सतरा किलोमीटरचे आपल्याला तीनशे पंधरा रुपये काहीतरी भेटले. मग तिकडनंच आपल्याला पुढची ट्रिप लागली, मांजरी बुद्रुकला ड्रॉप करायचं होतं. तर टोटल पंधरा किलोमीटरचे दोनशे सत्तर रुपये भेटले. आणि मग आता इथनंच आपल्याला अं, दीड किलोमीटरवरनं पुढचा ट्रिप पुढची ट्रिप लागली लगेच. अजून दोन तीन ट्रिप लागलेल्या मांजरी बुद्रुकच्या इथनं, पण पिकअप लांब लांबचे दाखवत होते, म्हणून मी तर एक्सेप्ट नाही केली. दोन तीन ट्रिप मी सोडला तशाच. मग चौथी ट्रिप आली मला तथवडेला ड्रॉप करायचं आहे, सहाशे रुपयेच काय ते दाखवलेले आणि इथनं दीड किलोमीटरवरनं पिकअप होता, तर एक्सेप्ट केली आहे. आता जाऊया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला प्रॉपर किती किलोमीटरचे आपल्याला किती देते uber बघूयात. जे आपण मुंडवावरनं पिकअप केली ती तथवड्याला ड्रॉप केला आतमध्ये एकदम, ते सहाशे एकवीस रुपये आपल्याला भेटले, सहाशे वीस पॉईंट साठ पैसे. अं, किलोमीटर टोटल आपलं भरले थर्टी नाईन पॉईंट म्हणजे चाळीस किलोमीटरचे समजा सहाशे एकवीस रुपये भेटलेत आपल्याला. आणि परत मग तिकडनंच बाजूला ट्रिप लागली, छोटी ट्रिप होती, म्हटलं कंप्लीट करूया. अं, सात किलोमीटरचे मला एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये भेटलेत, तर ठीक आहे. तर बघूया आता इथनं पुढची ट्रिप आपल्याला कुठे लागते. अं, आणि पुढच्या ट्रिप आपण जास्त करून मोठ्याच घेऊया, कारण आता ट्रॅफिक वगैरे चालू होईल, तर जास्त टाईम आपला गेलेला बरा, रेट पण चांगला असेल तर बरं आहे. बघूयात की काय रेटने भेटते आपल्याला. तर शेवटची ट्रिप लागलेली आहे आपल्याला तथवडेवरनं तिथं वाकडला ड्रॉप करायचं होतं. सात किलोमीटरचे काय दोनशे रुपये भेटलेत आपल्याला आणि कस्टमरला ड्रॉप केलं आपण. आणि आता इथं बघूया, इथनं पुढची ट्रिप लागली आपल्याला भूगावला काय ड्रॉप करायचं आहे. सा साडेतीनशेच्या वर रुपीज काहीतरी दाखवलेले आणि pickup one point nine kilometre आहे. तर जाऊया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला बघूया टोटल किती भेटतं ते. तर शेवटची ट्रिप ही आपल्याला बघू ना भोपकेला ड्रॉप करायची होती. तर वाकडवरनं आपण पिकअप केलं तर त्याच्यात आपल्याला टोटल पंधरा किलोमीटरचे तीनशे बेचाळीस रुपये भेटले. पर किलोमीटरचे वीस साडेवीस रुपयांनी आपल्याला ही ट्रिप लागली आहे आणि कस्टमरला ड्रॉप केला. आणि पुढची ट्रिप आपल्याला विमाननगरला ड्रॉप करायचं आहे, गो प्रायोरिटीमध्ये ट्रिप लागली आहे. आणि बोपकेला जे टाटा कम्युनिकेशन आहे त्याच्या आतमध्ये आलो आहे आपण, आतमधून पिकअप होता. तर कस्टमरला पिकअप करून ड्रॉप करूया. आणि विमाननगरला ड्रॉप करायचे काय ते तीनशेच्या वरच काय ते दाखवले होते, म्हणलं अं, ठीक आहे चांगले कमी किलोमीटर आणि परवडत होती म्हणून एक्सेप्ट केली. आता बघू कस्टमरच्या लोकेशनला आलो आहे, फक्त कस्टमरला यायला थोडा टाईम लागतो, बट आपण लोकेशनला आलो तर आपला वेटिंग चार्ज स्टार्ट झाला आहे. तर बघा ड्रॉप केल्यावर किती किलोमीटरचे किती भेटत आहे.
असं बोललो तर गो प्रिऑरिटीची ट्रिप लागलेली आपल्या बोपकेलवरनं, टाटा कम्युनिकेशनवरनं, तर त्याचे आपल्याला अकरा किलोमीटरचे तीनशे चोपन्न रुपये भेटलेत. ठीक आहे, पस्तीस मिनिट लागला ड्रॉप करायला. त्यानंतर एक मोठी ट्रिप आली, आपल्याला पंचेचाळीस मिनिटं लागले. खराडी बायपासवरनं पिकअप करून आपल्याला इथं ड्रॉप करायचं होतं वकीलनगर इथं गोल्डन लिफ्ट करून एक बँकवीट आहे तिथं. त्याचे आपल्याला चारशे दहा रुपये भेटलेत, म्हणजे चारशे नऊ पॉईंट सत्तेचाळीस पैसे. तर ठीक आहे, सोळा किलोमीटरचे एवढे दिलेत, तर पर किलोमीटर पंचवीस रुपयांनी समजा. ट्रॅफिकमुळे जास्त रेट भेटला आपल्याला. पंचेचाळीस मिनटं लागले ड्रॉप करायला. तरी बघूयात आता इथं पुढची ट्रिप कुठे लागते. तर आता तर मित्रांनो लास्ट ट्रिप आपण ड्रॉप केल्यानंतर आपल्याला उबरवरनं काय माहीत लवकर ट्रिप लागत नव्हते आज, म्हणजे टाईमच लागत होता ट्रिप लागायला मला. म्हणजे मी गो टू होम पण टाकलं, मग गो टू होम टाकल्याशिवाय पण ट्रिप येत नव्हते. तर म्हटलं चला रॅपिडो ऑन करूया. मग मी रॅपिडो ऑन केलं आणि रॅपिडोवर मग मला ट्रिप लागली, पहिलीच ट्रिप लागली डायरेक्ट निगडीची. त्याच्या आपल्याला भेटले तीनशे तेहतीस रुपये. मग पर किलोमीटर सोळा सतरा रुपयांनी ट्रिप पडली ती आपल्याला. आणि त्यानंतर निगडी झाला, तिथनं परत पिंपळे सौदागरची लागली. छोटीच होती, म्हटलं चला जाऊ दे, लवकर कंप्लीट होईल. मला कंप्लीट करायला टोटल सोळा मिनटं काय लागले कंप्लीट करायला, म्हणून घेतली, पिकअप केली लगेच. तर त्याचे आपल्याला दीडशे रुपये भेटलेत. तर ठीक आहे, एवढा तेवढाच प्रॉफिट म्हणजे घरी जाता आता म्हटलं, कारण निगडीपासून निगडीपेक्षा पिंपरी सौदागरपासून आपलं घर जवळ आहे. तर ठीक आहे, तर ओव्हरऑल बघूया आता आपण घराजवळ आलो आहे, तर बघूया टोटल आपली अर्निंग किती झाली आजची. हां तर मित्रांनो आजचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा, आज Uberला ट्रिप मला कंटिन्यू लागल्या नाही, ते का माहीत आज आपल्याला कंटिन्यू ट्रिप का लागत नव्हत्या. मग ट्रिप पण काय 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 आपलं हे मुंडवा या साईडला कंटिन्यू लागत होत्या, पण पिकअप लांब लांबचे होते. लांब लांबच्या पिकअपमध्ये मोस्टली असं होतं की आपण पिकअप भले जे एक्सेप्ट केलं तर ते पिकअप करायला जातो पण कस्टमर कॅन्सल करतो, कारण आपल्याला जास्त टाईम होऊन जातो. त्यामुळं म्हणून लांबचे राईड पिकअपचे राईड तर मी लवकर एक्सेप्ट करत नाही, अमाऊंट जोपर्यंत चांगली नसेल तर. तर ओव्हरऑल आपला ट्रिप एक्सपेक्टेशन रेट तर थर्टी थ्री पर्सेंट आहे, कॅन्सलेशन तर सहावर आहे, तो पंधराच्या आपल्या नेहमी खाली असला पाहिजे. आणि expectation rate trip expect trip expectation rate ते नेहमी पंधरा पर्सेंटच्या वर असला पाहिजे. आपला तेहतीस पर्सेंट आहे, पण ते मी तर बोलतो अजून वाढवला पाहिजे. तर बघूया उद्याच्या दिवस दिवशी आपण ओव्हरऑल जेवढ्या ट्रिप येतील कंटिन्यू, भले त्या छोट्या असो या फिर या म्हणजे असा लॉंग ट्रिप असो, तर सगळ्या ॲक्सेप्ट करूया. कारण मग आपल्याला आपला एक्सपेक्टेशन रेट कंप्लीट केल्यानंतर बघूया आपल्या राईड कशा लागतात ते. तर दुसरं बोलणं झालं आजची अर्निंग. तर आजची अर्निंग आपण Uberवर टोटल काम केलं आजचं दोन हजार सहाशे ब्याऐंशी रुपयाचं.
प्लस नंतर लास्टच्या ज्या दोन राईड मारल्या रॅपिडोच्या त्यामध्ये चारशे त्र्याऐंशी रुपयेचं काम झालं आहे दोन्ही राईडमध्ये. तर ओव्हरऑल आपली आजची अर्निंग झाली तीन हजार एकशे पासष्ट रुपये. त्यातले मायनस करा, आपला सी एन जी टोटल एमटीच झाला असेल आज. आणि सकाळी भावानी येताना दोन कांड्या कमी करून दिलता. बाकी त्यानंतर आपण परत आता दुपारी फिल केलता वाकडला असताना, आणि अजून आपल्या फक्त तीन कांड्या कमी झाल्यात. म्हणजे ओव्हरऑल समजा एमटीच केला आपण सातशे साडेसातशे पकडा, साडेसातशेचा सी एन जी गेला आहे. तर ओव्हरऑल आपला आजचा प्रॉफिट दोन हजार चारशे पंधरा रुपयाचा झाला आहे. तर ठीक आहे, आता आपण जाऊया घरी. त्या उद्या भाव आल्यानंतर आपण करूया. मी मोस्टली आता दुपारचा का चालू केलं, कारण आजच्या ट्रिपवर तुम्ही बघता सहाच्या नंतर एकदम चांगले चांगले रेट भेटलेत. बारा बारा किलोमीटरला, पंधरा किलोमीटरला चारशे रुपये, दहा बारा किलोमीटरला तीनशे रुपये असे रेट भेटतात आहे सातच्या नंतर. तर त्यामुळं आपण मग सात ते दहामध्ये पण आपण काम केलेलं बरं. म्हणून मी सकाळी मॉर्निंगला उशिरा चालू करतो, दहाच्या आसपास, दहा अकरा बाराच्या आसपास. कारण जेवढा आपण दहाच्या नंतर रा चालू करू तेवढं रात्रभर आपल्याला घासता येते बारा तासामध्ये. जसं आपण सकाळी चालू केलं आणि आता वाजले दहा सत्तावन्न टोटल, तर ठीक आहे, ते आपल्या अकरा साडे अकरा तासामध्ये बरं काम झाले. त्यात पण आपल्या अर्धा तास इथं तिथं सी एन जी भरण्यात किंवा खाण्यात वगैरे टाईम निघूनच जातो समजा. तरी ओव्हरऑल आपला आजचा प्रॉफिट आपल्याला आपल्या टायमिंग आणि कामानुसार ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया मग उद्या. तर मित्रांनो, नेहमी माझे असे डेली अर्निंगचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा.